तुझ्याकडे नळ घ्यायची वरून ये बाबू.
नमस्कार, मी स्वप्नील जाधव, परत एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे 14 मे 2025 आणि सकाळचे वाजलेत 8. तर काल रात्री पाऊस खूप पडला. काल रात्री नमन होतं, नमनाला आपली पोरं गेली होती बाकीची, मी गेलो नव्हतो, झोपलो कारण झोप जाम आली. पाऊस पडला, सगळं थंड झालं. कारण का पाऊस 10-15 मिनटं पडला, पण जरा जोराचा पडला. आणि आजकाल हे असंच होतं की पाऊस कधी पण पडतोय, तर वातावरणात बिघाड झालेला आहे असं वाटतंय. अवकाळी पाऊस आहे. शेवबुंदी आणि चाय गावाला आपल्याला असंच काही ना काही असतं. तरी मांजरं आलेली आहेत आपली, चांगली मांजरं आहेत, 2 मांजरं आहेत, शांत मांजरं आहेत.
एक हॅलो,
तर हे आपलं गोंडस असं वासरू आहे, घाबरला, गवत खात आहे, दूध पिऊन चाललंय.
हे घ्या,
आणि इकडं आपली कोंबडी आहेत, पाळीव कोंबडी, गावठी कोंबडी, बघा बघतायत वाकून.
हे घ्या.
तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे 9 आणि आपण आता गुरं सोडायला चाललेलो आहोत. आज मी बबलूबरोबर जातोय. गुरं कुठं लावतोय ते आपण जरा बघूया. ज्यांना ज्यांना गुरं आवडतात त्यांनी लाईक ठोका पटकन, कारण आता गुरंसुद्धा लुप्त होत चाललेली आहेत. तर मित्रांनो, हे बघा पूर्ण चिखल झालाय, कारण काल रात्री पाऊस पडला, त्यामुळं गुरं आपली बसलेली पण नाही चिखलामध्ये. पण आपल्याला त्यांना वाड्यामध्ये टाकायला पाहिजे होतं, पण काय झालं की एमर्जन्सी असल्यामुळे आपण वाड्यामध्ये टाकलो नाही, कारण पहिला वाडा नीट करावा लागतो. आणि हा अवकाळी पाऊस होता, अचानक भयानक आलेला, त्यामुळं आपण जास्त काही केलं नाही. पण आज वाटत नाही पाऊस येईल, पण सांगू शकत नाही.
आता हा आता
तर ही गुरं आहेत आपली, सगळा चिखल झाला आहे, पाऊस पडला. आता तर बघा, आत्ता पूर्ण आकाश मोकळं आहे, पण तरी पण सांगू शकत नाही की पाऊस पडेल की नाही ते.
ते सोडते वाजले
शनी,
चला सोडू ना बाबा.
वाजले बरेचसे.
नयनराव उठलेले आहेत आत्ताच. हे केसा काय सोनेचं काय लावलंय, सोना की काय, सोन्याचे केस, सोन्याचं दात बघितले होतं, सोन्याचे केस.
मग सोन्याची केस.
तर गुरं आपले निघालेले आहेत आता,
आता हा आपला शनी आलाय, शनी शनी आलाय.
गुरं आता सोडलेली आहेत बबलूने
अजून हा आपला काय याचं नाव
वाड्यातनं. एक एक गुरं अशी सुटतात,
हरण्या हरण्या.
हरण्या.
हरण्या अजून कोण बकरं बिकरं सगळी आहेत.
अजून चतुर, हा चतुर अजून दाखवायला आला. तर आता आपण
गुरं गेलेले आहेत वरती, आपण पण जातो आता त्याच्या मागणं मागणं. आणि बघा वातावरण तर खूप छान आहे, एकदम सुंदर असं. आणि आज गुरांकडे आपण गावाला येऊन असंच पहिल्यांदा जातोय.
तो काला बैल गेला, आपण चाललो.
कुठला काला बाई काय गे?
हो बरोबर.
हां,
आम्ही ह्या खाऊ दे थांब.
तर ही आमच्या आऊ आजी, आऊ आजी नाही मम्मी असं म्हणायचो आम्ही लहानपणी.
खाऊन दा रे. कोण विचारता? नव कोण विचारता?
हा, कोणतरी विचारत आहे काय माहिती.
कोण कोण विचारते? संगीता म्हटलं मग समज. तर माहेरच्या नावान कोण नाही ओळखीत माझ्या, तेरवणच्या नावाने इकडे नाही ओळखत.
होय ना? हा हा, ए हाय कर.
संगीता.
आणि हा आमचा नाव काय तर बाबू?
हाय हाय टाय बाय.
अद्वेश.
अद्वेश. माझी वाटतं मेमरी लॉस झाली. अद्वेश. चला काय टाटा. तर आपलं आणि इथं आपले मामीचे बाबा. हा हा हा, तर चला मामीचे बाबा आहे. हा काय ग, बरं आहेस ना?
अरे काय व्हिडिओ काढतो
मग दिसाय नको. होय, अचानक भयानक तू आलंस घर.
म्हणतो माझी आम्हाला पण दाखवायला सांग.
दाखवणार, दिसणार तुम्ही लोक, दिसणार याच्यामध्ये. आता जेव्हा येईल तेव्हा बघा एकदा. काय म्हणतात गोराताई ना?
हा.
होय ना? मग आवाजावरून ओळखलं मी. काय म्हणतोस, बरं आहेस ना? हा चल मग नंतर भेटू. हा काय जरा वरती जातो मी. हा काय बरं आहेत ना? हां
दादांचा व्हिडिओ बघितला.
हा, बघितलं काय? चालेल चालेल, चला. हां, तर आता आपण जरा गुरांच्या सोबत जातोय. चला हो.
मोठा विषय झालाय, मोठा गंभीर विषय झालाय राड्याचा, म्हणून आम्ही फोन बिन करत नाही.
कसला कसला राडा? हा
हो नाही काय
ता काय पण सांगतोय. तरी आपली वाडी ती आहे, अजून मोठी आहे वाडी पुढं पण. आधी पहिलं जाऊया आपण घरी.
तो बैल आहे ना, बघितला तर सरळ घरी जातो काय तो काळा बैल.
कुठला? हा,
रोके का नाही?
तर हे बघा गुरांना आहे ना
चलणार चलणार.
हा खाऊ दे.
फणस वगैरे भेटला ना की पूर्ण खाऊन टाकतात ते चारकांड बिरकांड.
तो हा वरडतोय,
कोण?
तो हा वरडतोय. अरे चल ना.
तर बघा आकाश एकदम निळं निळं मोकळं छान आहे. सकाळचे वाजलेत 9.
तो बैल सरळ
तर हे आमचं बुद्धविहार आहे इथं. इथूनच आपल्या बाईंगवाडी आणि भूमध्ये जायचा रस्ता आहे. आणि मग आपण इकडून राजापूरला गावखडी म्हणजे कुठं पण जाता येतं. इकडनं पण जायला रस्ता आहे शॉर्टकट. एक बैल येतोय मागून चतुर. आणि हे बघा मी वाडीतल्यांची सगळ्यांची घरं आहेत. आपल्याला बैल इथूनच घेऊन जायला लागतं. अरे बाबल्या तो राहिला मागं, येईल की काय?
येईल मागणी.
हां, तर गुरं आपली अशी आहे ना मागूनच राहतात, जास्त कुठं धावाधाव नाही करत.
येतो.
हां, पण त्यांना आणताना मात्र धावाधाव करावी लागते. जाताना त्यांना काही एवढं धावाधाव नाही करावे लागत.
ती बघ गाय जाते.
हां, आणि हा कुठं रे, हा का वाडी फिरतोय काय?
हा.
आणि हे बघा काजूचं झाड, ज्यांना माहिती नाही त्यांना, इथे एक काजू धरलेला आहे, कुठंतरी बघितलं मी आता. बोंड, एक बोंड होतं रे ह्याच्यावर. हा हे बघ, हे बघ, हे बघ दिसलं ना, हे बघा बोंड काजू.
हे हमला होणार आहे बाहेर.
तर हे काजू आहे, तिथं पण एक लाल आहे.
बैल वरडतोय.
तर आता आपण जरा गुरं जिथं जातात तिकडे जरा जाऊन बघून येऊ.
तो एक बैल धावत गेला. ए भाई साहब, चल चतुर पटकन, नाही तर तू मयाला सोडणार नाही चतुरला तू. ए चतुर आपला या काय शेर आहे शेर.
ॲक्च्युली हा पूर्ण असा डोंगरच आहे, आम्ही लोक डोंगरावरच जातो, पण आमचं कसं घराच्या खालीच पर्याय आणि हे थोडं डोंगरावरती आहे.
मोठा सिंग. क्या बोला बे, क्या बोला? थांब. चल.
हे बघा एक फणसाचं झाड पूर्ण सुकलं आहे, कधी पडेल त्याचं काय शक्यता नाही, पण ठीक आहे.
कोई भी आएगा. क्या बे, क्या बोला बे, क्या बोला? उसको मार देंगे, उड़ा देगा उसको.
गुरं आता आपली इकडे गेलेली आहेत आणि आपण आता वरती आलो आहे. इथे एक चिरेबंदी सुंदर घर आहे, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, नक्की जाऊन बघा. जमल्यास आपण नंतर दाखवू तिथं. तर आता आपण आलो आहे वरच्या वाडीमध्ये आणि इथून थोडंसं पुढं जंगल आहे, जिकडे शेती वगैरे होते, शेतीच्या माळ्या आहेत, तिकडे आपण आता जाणार आहोत. काय म्हणता अण्णा, बरं आहे ना? हां, तर हे इकडे मी आलोच नाही. काय म्हणतो बाकी, बरं आहे ना? हां
चालला बाबा. मी तुझी बायको बघू गेलो परवा, आल्या आल्या दुसऱ्या दिवशी गेलो, पोरगं तो वर आला होता.
हां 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 हां.
बाबा बाबा म्हटलं बरं का बसलो आहे तो बसतो आणि गेला.
नाही, असंच मी याच्याबरोबर आलो, म्हटलं बघूया जाऊन येऊया जरा. चला आधी येतो मग. हां हां,
हां हां, मग सोडून टाकतो आता.
होय आता ते पण पावसाचा काय भरोसा नाही, कधी पण येतो ना एकदम. हां चल मग आधी येतो. हां, हे इथं देऊ अण्णाने होतं, हे त्यांचं घर होतं आणि हे पण आपल्या वाडीतल्या लोकांचीच घर आहे. ते बघा इथं जगन्नाथ म्हात्रे, इथे ते कांचन म्हात्रे त्यांची घर आहेत त्या साईडला. पण आता आपण गुरांसाठी आलो आहे, त्यामुळं जास्त काय दाखवत नाही आहोत. गुरं कुठं कुठं जात आहेत ते जरा बघूया आपण. हे बघा
सागर उड़ा देंगा.
तो गुरं आहे ना, हे बघा झाडाखाली जातात, आंबे फणस कुठं काय पडलेले आहेत की नाही बघतायत आणि मग तेच खातायत.
घालवली तरी
इकडं कोंबडी पण आहे, ते कुठलं कोंबडी ही सगळी तेजस म्हात्रेंची कोंबडी.
हा, त्याच्यात.
त्याला विकून दिलेलं ना.
तर हे बघा
उद्या येईल, उद्या नाही.
पक्ष्यांचा आवाज आहे सुंदर असा. आणि गुरंही अशी तिकडे तिकडे मग जाणार, कारण हे इकडे इथून जंगल स्टार्ट होतं, कारण याच्या खाली म्हणजे हे बघा इकडं या साईडला घरं आहेत अशी, हे शेवटचं घर इकडून, ही अशी घरं संपली, इथून घरं संपली की मग या साईडला इकडं जंगल आहे वरती.
तो तो बघ. हा मारतोय बघ. हॅलो काय
आपण जंगलामध्ये पण आपण एकदा जाणार आहोत, पण बघूया काय टेंबावर पण जायचं होतं, पण कधी आत्ता जाणार?
उन्हात ना काय
मग उन्हातून फडफडायला होईल.
उद्या जाऊया.
आणि हा बघा, हा इथे आहे ना बिटकी आंबा आहे, तुम्हाला दिसतोय काय माहीत नाही, झूम करून बघू आपण. हा एक आहे ना बिटकी आंबा, म्हणजे याचा गोड गोड आंबा आहे. लहानपणी खायचो, मोठ्यापणी बंद केलं खायचं, बरोबर ना. का बघा या पिल्ल्याने आंबा आणला. कुठनं आणलंच आंबा?
घरून.
आमच्या इथून
चोरून आणलंच नाही ना?
आमच्या झाडावर होता.
नाही, त्यांच्या घरी आंब्याचं झाड आहे तर पडतं ना आंबा.
तिकडनं आणलं नाही, बरं आहे बरं आहे. मग तर ही आंबी आणलेली आहे त्याने पिल्ल्याने खाण्यासाठी. अरे बघा इथंच आहे ना फणसाची झाडं वगैरे आहेत. हे बघा,
तिथं फणस आहे,
हे फणसाचं झाड आहे इथं, आणि फणस धरले पण आहेत त्याच्यामध्ये.
फणस लागले.
हे बघा, आता असं झालं आहे की फणस वगैरे खूप सारे आहेत, फळं वगैरे, पण खायला गावामध्ये कोण नाही. फक्त मे महिन्यात लोकं येतात आणि मग 10-15 दिवस राहून मग मुंबई. नंतर मग हे असेच फणस वगैरे बघा या झाडावर पण खूप आहे, असेच पडून जाणार. मग गुरं असली तर मग ती गुरं खाणार, नाही तर मग असेच खराब होऊन निघून जाणार. आता काय करायचं बबल्या, जायचं की थांबायचं का?
जरा थांबायला लागणार. जाऊ दे गुरु अजून, अरे रिटर्न खाली येतील.
असं आहे काय? तर गुरं आपण इथं सोडलेली आहोत, आता ती थोडी चरत चरत अशी पुढं जातील, त्याच्यानंतरच मग आपल्याला जायचं आहे असं बबलू म्हणतोय.
तेव्हा हाकवायचं मग
नाहीतर मग गुरं आहे ना इथून परत रिटर्न घरी जातील, म्हणजे घरी नाही जाणार, कोणाच्या तरी घरामध्ये, घरादारामध्ये जातील, मग ती लोकं ओरडणार. आता आपण गुरांची राखण का नाही ठेवलं, गुरांचा राखण?
मी राखण मी आहे,
कारण मे महिना आहे. काय
गुरांचा राखण मी.
गुरांचा राखण तू ना, तर गुरांचा राखण हा आहे, पण कसं घरी जातो मध्ये मध्ये, म्हणून आपण आहे ना गुरांना असं सोडून देतो फक्त हे मे महिन्यापुरतं.
हा
<coughs> एकदा का पावसाळा चालू झाला की मग आपण गुराखी ठेवणार आहोत.
तुम्हाला
गुराखी म्हणजे कोणतरी घरातलंच माणूस गुराखी असणार आहे, म्हणजे कुठं गुरं इकडं तिकडं पळतील की नाही.
ते बघ गाय ओरडते,
आणि आता कसं शेती पण नाही आहे, त्यामुळं कसं काही लोकांचं नासधूस होण्याची काही जास्त हेच नाही. फक्त घराच्या बाजूला जी काही झाडं वगैरे असतील त्यांच्यासाठी फक्त जपून राहावं लागतं.
ते डॉक्टरने काढले. तर आपला हरण्या येतोय,
हां
तर आपला हरण्या येतोय तिथून,
हां, हरणं येते.
मग तो वरती जाईल, मग आपण जायचं.
अरे
चल
मग तो चारा खाईल.
चल
याला ना फांदी अशी वाकवू नका एक तास बघून.
चल.
अरे गेला हो, ह्याने हाकवलं ये असं, मग ह्याला चारा घालता येईल.
फणसाची झाडं खातात ना यार. ते बघ तिकडे गेली एक गाय खाली, पण ते कुठं घरी जातात की काय परत?
मग बघितलं असं रिटर्न जायला लागतं. अरे दारा बिरा ते जेवण बिवण टाकत नाही उरले.
हां, तर इकडं बघा, इथं बाकीची गुरं गेलेली आहेत, इथून एक बैल आहे, पण आता आपण जातोय इथनंच.
इथं जाऊया असं इकडं.
घरी
गुरं पण तशी जास्त वेळ राहत नाही, 2-3च तास इथं राहतात, म्हणजे एक 12:30पर्यंत गुरं परत घरी येतात.
ती जाई. होय.
तर आपण हे थोडंसं पाणी वगैरे असं पडलेलं असतं, थोडंसं काही ना काही गुरांना आंबे फणस खायला मिळतं, त्यामुळं आपण गुरं सोडतो.
आणि आंबा पण पडत असत.
पावसाळ्यात ना कधी कधी बांधूनच ठेवायला लागतं.
ये आम देखो बाबा, सामने वाला आम.
आणि जेव्हा खराब आहे वाटतं, खराब आहे तो बघ, तर इथं आंबा आहे पडलेला, पण खराबच.
खराब आहे, खराब आहे.
काय म्हणताय, बरं आहेत ना? काय म्हणताय, बरी आहेस ना? होय, बरं आहे बरं आहे. मी आलो 2 दिवस झालं. चालेल चालेल मग चला. हां, तर त्या होत्या नक्की आजी आणि हे आमचं प्रवीण दादा मुंबईवरून आलेले आहेत गावाला. मग कधी आज जाणार आहे ना मुंबई?
चाललं आज चाललं.
हां, चालेल चालेल मग. बाकी ठीक ना एकदम?
आंबे बिंबे भेटले की नाही? काजू बिजू भेटले?
आंबा नाही, काजू बिजू काय नाही, हे आम्ही असंच बैल सोडायला आलो इथं वरती. तर मी म्हटलं बघूया जाऊया जरा त्याच्याबरोबर असंच, बाकी काय नाही. काल रात्रीच बघितलं ना मग नाही.
नमन गेलं तर गेलेला, आम्ही परत आलो.
हां हां,
अरे आम्ही सगळी गेली त्या रसलगावर इथे बसलो, पासाल धाबा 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 पासाल.
मग तेच ते आम्ही आधी मी विचार केला जायचा, मग 11:30 वाजता झोप आली, म्हटलं राहू द्या त्याचं नमन बिमन. हां चालेल चालेल मग. हां चला मग येतो.
ठीक आहे ठीक आहे चाल.
ए या बा, अरे हां ते काय रान आहे तो, भात बी असेल ना.
रान नाही, भात बीत टाकला. हिच्या पोरीचं नाव काय ठेवलं माहिती आहे काय?
काय कुंदा ठेवलं मग ते आता झालंय ते.
कुंदा. हा, त्याचं नाव कुंदा ठेवून आलो.
हां हां
आकाश पण सांगितलं होतं, आकाश म्हणता मेला म्हणता माणसाची नावा तूच का म्हटलं करत आहे.
हां चालेल चालेल, कुंदा आहे ना, चालेल चालेल चल मग. हां हां
स्वप्नीला सांगितलं, म्हणलं कुंदा नाव.
हां चालेल चालेल. तर आता आपण जातोय घरी. गुरं आपलं लावून झालेलं आहे. हे बघ इकडं आपण क्रिकेट खेळायला येतो.
म्हणजे बाहेर.
तर आता आपण आलोय घरी. आता वाजलेत, बघूया किती वाजलेत ते, 9:45. आता पाऊण तास झाला. आता घरी आलेलो आपण. हे आपलं घर. आणि हे बघा, हाय अद्वेश, अद्वेश बाबू. आणि या बाबूचं नाव काय?
अन्विक.
अन्विक. हा अन्विक बाबू. बाबू हाय कर, हाय हाय हाय, हा हाय, मस्त मस्त.
हाय कर, हाय कर आता.
चला. हां, आणि ममता काकू गावावर नाही, मुंबईवरून आलेले आहेत.
कापू कापू कापू
काय पण ते काय कापू कापू ए
इललीच्या ब्रेन रॉट कॅरेक्टर.
हा.
अरे कापू कापू कापू.